इकडे शेंडीवाले घोंगडी आहे का पहा. नीट पाहून घ्या.
आमचं आता जेवण झालं आहे, आम्ही आता परत रोप करू आणि दुपारनंतर लावायला सुरुवात करू. इकडनं आपल्याला आता रोप वाहायचं आहे तिकडं. तर आज इकडं एवढी वरी लावून झालेली आहे आणि आता वाजले 5, तर आपण आता घरी जाणार आहे.
मोठा दवा केलाय.
<laughs> हा, आईने मस्त आता रेनकोट घातलाय. शेंडीवाली घोंगडी.
इकडे शेंडीवाले घोंगडी आहे का पहा. नीट पाहून घ्या.
आम्ही आज चाललोय वरी लावायला आणि या योगिता घोंगडा घालून चालली ती. आज वरी लावणीचा पहिलाच दिवस आहे. इकडं समोर आहे, हे आहे गिरजा मातेचं मंदिर आणि त्याच्या मागूनच गिरणा नदी वाहते. हा बनाचा बंधारा आहे, बघू शकता किती भरेला आहे बंधारा. तिकडं हे खेकडं धरून राहिले. इकडं लय मस्त वातावरण आहे, पण थोड्याच वेळात आपण जिकडं मागं जाणार आहे ना शेताकडं, तिकडं लय धुकं असणार आहे. बघू शकता योगिताला चढत नाही, हळूहळू येऊ राहिले ते. आणि माझ्या मागं हे एकलव्य मॉडेल स्कूल आहे. लय मस्त असा कलर दिलेला आहे शाळेला. अजून काम बाकीच आहे.
इकडं वरती पण एक बंधारा आहे आणि इकडं बघू शकता किती असं धुकं आहे, किती असं धुकं आहे बघू शकता. इकडं आला तर आपल्याला रस्ता पण नाही नीट दिसत. आणि इकडे लय असं धुकं असतं, त्याच्यामुळं काही वेळेस रस्ता पण चुकून जातो. लय हवा आहे तर घोंगडी घेऊन चालता नाही, तर योगिताने लय भारी आयडिया लावली. साईडला, इकडच्या साईडला दरी आहे, पण ते धुक्यामुळं दरीतला अजून काहीच नाही दिसत. बघू शकता इकडं. आणि इकडं पण लय धुकं आहे. आपण आता शेतात पोहोचूच. तर इकडं पण हे वरीचं रोप टाकलेलं आहे आणि आपलं रोप लय मोठं झालेलं आहे. इकडं ह्या आईशी आहेत, आई आणि पोपट रोप खणू राहिलाय. बघू शकता किती असं धुकं आहे, आंबा पण नाही नीट दिसू राहिला. पहिले आपण आता इकडे जेवणाचा डब्बा आहे तो ठेवून देऊ. चला, आपण आता पाणी घेऊन येऊ. इकडं आता झरीला पाणी असेल तर आपण आता झरीला जाऊन आणि पाणी घेऊन येऊ. आपल्यासोबत आपला कुत्रा पण आलेला आहे. तर इकडं ही पाण्याची झरी आहे. आपण आता जिथं पाणी चांगलं असं जिथं जिळा असेल तिथून भरून नेऊ. चला तर इथं भरण्यासाठी एकदम म्हणजे मस्त पाणी आहे. आपण आता इथून पाणी भरून घेऊ. चला, पाणी भरून घेतलंय आपण, आता परत जाऊ तिकडं. गेल्यावर पहिलं आपण रोप करू आणि त्याच्यानंतर वरी लावायला सुरुवात. इकडं आहे आपलं रोप, तर इकडं नागलीचं रोप टाकलेलं आहे आणि इकडं वरीच आहे. थोडासा आपण आता रोप केलाय. आपण आता जेवायला जाऊ. बघू शकता किती असं मोठं रोप झालेलं आहे आपलं. आणि बघू शकता किती रोप आहे तिकडं कोपऱ्यापर्यंत एवढं रोप आहे. इकडं बकऱ्या पण आणलेल्या आहेत चारायला.
आता 2-3 दिवस मला असाच गार ठेवायला.
चला, आपण आता जेवायला जाऊ. चिकन्या घासून आणलंय. आमचं आता जेवण झालं, आम्ही आता परत रोप करू आणि दुपारनंतर लावायला सुरुवात करू. इकडं आता वरी लावायला सुरुवात केली. असा वाहून घ्यायला लागत आहे आणि त्याच्यानंतर लावायला लागत आहे. अशी लावायला लागते वरी, असं वरून टाकायला लागत आहे. पाऊस पण थोडा थोडा चालूच आहे. काय आहे? उपट ना मग. हे बघा, चिकन भेंडी सापडली, किती मस्त आहे. हे पहा. चला, आता रोप आणायला जाऊ तिकडून, त्याच्यानंतर लावायला सुरुवात करू. तर शेतात आलं का असे चिकण्या म्हणजेच मशरूम, तर ते सापडत असतं. आणि इकडं आऊत पण धरेल आहे, असं वाहायला लागतं. इकडं पण आहेत, पण हे विषारी असतात, ते खाण्यासाठी नाही वापरत. इकडनं आपल्याला आता रोप वाहायचं आहे तिकडं, मग लावायला जायचं आहे. कंटिन्यू पाऊस पण वरसू राहिला आणि धुकं पण लय आहे. तर इकडं आता बैल बांधलेले आहेत, तर आपण आता तिकडं जातोय, म्हणजे थोडं पण असं मोकळं होत.
तर आज इकडं एवढी वरी लावून झालेली आहे आणि आता वाजले 5, तर आपण आता घरी जाणार आहे. पूर्ण चिखलाचं माखून राहिलो मी. चला तर आता आपण घरी निघू. 5 वाजलाय, आता आम्ही चाललो घरी. आईने पण सोडलाय बकरा. आता थोडासा पाऊस झालाय कमी.